अमरावती मध्यवर्ती कारागृहात पॉक्सो प्रकरणात शिक्षा भोगत असलेल्या कैदी विलास नारायण तायडे वय वर्ष बेचाळीस याला डोक्याला दुखापत झाल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना चकमा देऊन जिल्हा सामान्य रुग्णालयातून त्याने पलायन केल्याची घटना तीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास घडली या प्रकरणी सिटी कोतवाली पोलिसांनी आज मध्य प्रदेशातील तकईगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील येथून आरोपीला अटक करून अमरावती येथे आणले आरोपी अमरावती येथून पळून गेल्यानंतर त्याने वर्धा जिल्ह्यात कलम गुन्हा केला असून अमरावती येथूनही फरार त्याच्या विरुद्ध अमरावती येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे या आरोपींना उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले पंचेचाळीस हा हिवरखेड पोलीस स्टेशन अकोला जिल्हा या पोलिस स्टेशनच्या तीनशे शहात्तरच्या गुन्ह्यात आरोपी होता आणि तो गेले सात आठ वर्षापासून मध्यवर्ती कारागृहामध्ये त्याची शिक्षा भोगत होता तो शिक्षा झालेला आरोपी आहे दिनांक तीस चार चोवीस रोजी तो इरविन हॉस्पिटलमध्ये काही तो भरती झालेला होता त्याला उपचार चालू असताना रात्री दोनच्या सुमारास दोन ते तीनच्या सुमारास त्याने त्या हॉस्पिटलमधून वॉर्ड क्रमांक सोळामधून इरविन हॉस्पिटलच्या पळ काढलेला होता आणि तिथून तो पळून गेला होता पळून गेल्यानंतर सुद्धा त्यांनी वर्धा जिल्ह्यामध्ये एक तीनशे पंचवीस ऑब्लिक चोवीस नंबरचा तीनशे सव्वीसचा गुन्हा केलेला होता आणि तो पळून गेल्यानंतर आमची टीम आम्ही माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली पाठवलेली होती आणि या टीमने आज रोजी मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन गेले दोन तीन दिवस ते त्याचा पाठपुरावा करत होते शोध घेत होते आणि मध्य प्रदेश याच्या इथून तुकईगड पोलीस स्टेशन खतणार खकनार या ठिकाणावरून आज त्याला अटक करून या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर आता जे काही इथून पळू जाण्याचा गुन्हा दाखल आहे आणि त्याचप्रमाणे वर्धा जिल्ह्यात आणखीन एक तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या आरोपीला माननीय न्यायालयासमोर पेश करून मग त्याच्यावर पुढची कारवाई केली जाईल या प्रकरणी माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ए सी पी भवर साहेब ए सी पी बचाटे पी आय कोटनाके साहेब पी एस आय जाधव डी बीचे इंचार्ज आणि त्याचबरोबर डी बी पथकातले एस आय राजेश सपकाळ दीपक श्रीवास्तव आणि एम पी सी नरेंद्र या पथकाने जाऊन त्याला अटक केलेली आहे आणि त्याला आता कोर्टासमोर पेश करण्यात येईल ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर